लागले ना चांद.
पण आमच्या मनातले मुख्यमंत्री तुम्हीच आहे बरं का साहेब.
अरे बाळा रडू नको तू, तू रडायला आलं माझं कसं व्हायचं? रडायचं. ए बाळा ऐक ऐक ऐक, हा बघा मी मनातला मुख्यमंत्री आहे तुझ्या, रडू नको. ऐक.
मनातले नाही, तुम्ही जनतेचे मुख्यमंत्री आहे साहेब.
अरे ऐक बाळा, असं रडायचं नाही, आपल्याला लढायचंय. आणि हॅलो
हॅलो साहेब, जय महाराष्ट्र म्हणलं.
हा,
जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय म्हणतो?
साहेब तुम्हीच मुख्यमंत्री पाहिजे हो. काय आम्हाला लय त्रास व्हायला लागला, तुम्हीच मुख्यमंत्री पाहिजे.
अरे मी कसं आहे माहितीये का, आपणच होणार होतो, पण आता कसं आहे की मांजर आडी गेली ना आपल्याला थोडीफार, त्यामुळे जाऊ द्या.
नाही पण आता सीटा आपल्या जास्त आहे ना साहेब, आपल्या सीटा जास्त आहे, त्याने घोळ केला मरणाचा.
हा, अरे नाही नाही, त्यांच्या जास्त आहेत ना बाळा, त्यांचे लय जास्त.
पण आता कसं आहे साहेब, तुम्ही गोरगरिबाचे कैवारी आहे ना, तुम्हीच आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहिजे हो.
आणि मी गोरगरिबाचाच आहे, मी पण शेतकऱ्याचाच आहे, आणि मी मला त्या जाणीवा, ते भावना मला माहिती आहेत. मी ते त्याच्यासाठीच म्हंटल की मला मुख्यमंत्री करा. पण आता मी शेती करीन रे बाळा, पण नको काय राजकारण खूप वाईट असतं रे बाळा.
साहेब लय त्रास व्हायला लागला बरं का, दुःख व्हायला लागलं मला.
अरे तुला दुःख होऊन काय फायदा, मला दुःख झालंय. मला माझा महाराष्ट्र घडवायचा आहे, मला बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत, मला अनेक अनेक गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून मी आता मागं थांबणार नाही. पण मी आता लाडक्या भावाचा, लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून पद तर माझ्याकडे आहेच ना.
लाडक्या बहिणी तुमच्यावर लय जीवापाड प्रेम करतात हो साहेब.
हा, मी त्यांच्यासाठी 2100 रुपये करणार आहे मी, आणि त्यांना महिन्याच्या महिन्याला पगार देणार आहे, काही हरकत नाही. कोणी आपल्याला पद दिलं नाही तरी चालेल, पण लाडक्या बहिणीचा पैसा थांबला पाहिजे नाही. त्यांच्या आशीर्वादाने माझ्या 60 पैकी 57 जागा आल्या, 70 पैकी. हा,
आता साहेब लय बेकार वाटायला आता, काय सांगावं तुम्हाला.
अरे तुला बेकार वाटून काय उपयोग आहे बाळा. आता मी रात्रंदिवस प्रयत्न केले, पण काय तिकडे दादाचे जास्त झाले, मी माघार घेतली की दादा पुढे जाते, ते मी माघार घेतली की दादा मागे येते, म्हणून आपल्याला काही बोलताय ना. आता मी पळून आलो असतो, पुन्हा इकडे आपलं ठाकरे साहेबाकडे गेलो असतो, पण कसं आहे नाही ना होत ते आता, नाही ना, म्हणजे लगेच दादा तिकडे बसते, चांद व्हायला लागले ना, चांद चांद.
पण आमच्या मनातले मुख्यमंत्री तुम्हीच आहे बरं का साहेब.
अरे बाळा रडू नको तू, तू रडायला आलं माझं कसं व्हायचं? रडायचं. ए बाळा ऐक ऐक ऐक, हा बघा मी मनातला मुख्यमंत्री आहे तुझ्या, रडू नको. ऐक.
मनातले नाही, तुम्ही जनतेचे मुख्यमंत्री आहे साहेब.
अरे ऐक बाळा, असं रडायचं नाही, आपल्याला लढायचंय. आणि तुझ्यासारख्या सैनिकांनी लढायचं नसते बाबा, रडायचं नसते, लढायचं असते. आणि तुला सांगतो, कोणी मुख्यमंत्री होऊ द्या, पण शिव्या तर खाणारच आहे ना, शिव्या. हा हा, आपला तळतळाट लागला ना त्यांना, तळतळाट.
हो.
आता त्यांना लागलेला आहे आपला आणि लागू दे. आणि आपला चेहरा समोर करून निवडणुका लढवल्या, आपला मुख्यमंत्री होणार असं म्हटलेलं आहे. लोक विसरतात काय? नाही, लोक त्यांच्या लक्षात आणून देते.
हो.
पण कसे आता एकंदरीत ते मोठे भाऊ आहेत म्हणून आपला मान आहे, आपण आपला सन्मान ठेवायचा. आपण जास्त इकडे तिकडे हे करायचे नाही, आहे का नाही? आपण पण त्यांना देऊ ना एक चान्स देऊ.
बरोबर आहे.
त्यांनी आपल्याला 2.5 वर्ष दिला न मागता, आपण त्यांना द्यायचं ना. आणि रडू नका तू, आता मला रडायला येतं बरं, मी लई साधा भोळा माणूस आहे.
नाही, तुम्ही नका रडू साहेब.
नाही, हा रडायचं नाही, रडायचं नाही आपल्याला. पुढच्या पुढं पाहू ना आपण, पुढच्या पंचवार्षिकला आपलं वेगळं होऊन रडू ना आपण. हा रडू आपण, आपल्या पण जागा येतील जास्त, आपण 150 जागा घेऊ, 150 पैकी 125 आणू, मग आपला मुख्यमंत्री, मग आपला हक्काचं होईल. आणि असे बी मोदी साहेब ते काही राहणार नाही पुढच्या पंचवार्षिकला, त्यांचं वाटोळं होणारच आहे, काय जे होईल, आहे का नाही?